मित्रांनो, नॉर्मली जेव्हा आपण आकाशात विमानांना उडताना बघतो तेव्हा आपल्याला असं वाटतं की विमानांकडे तर भरपूर स्वातंत्र्य आहे, त्यांना हवं तसं हवं तिकडे ते उडू शकतात. आपल्याला नेहमी वाटत असते की जमिनीवरील वाहनांसारखं आकाशात ट्रॅफिक नसते, पण ही गोष्ट पूर्णतः चुकीची आहे. तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल की जमिनीवरील वाहनांपेक्षा जास्त विमानांची एअर ट्रॅफिक आकाशात असते आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये ही विमाने संपूर्ण जगामध्ये एवढ्या इझिली कसा प्रवास करतात हे आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा हे लक्षात घ्या की विमानांचा देखील एक फिक्स रस्ता असतो आणि हे रस्ते पायलट्सला दाखवण्यासाठी रेडिओ रडारचा वापर केला जातो. या व्यतिरिक्त ATC म्हणजेच एअर ट्रॅफिक कंट्रोलर विमान चालकांना विमान किती उंचीवर उडवायचे आहे याची माहिती देत असतात आणि म्हणूनच तुम्ही असं समजू शकता की विमानांचा देखील एक फिक्स रस्ता असतो जो एअर ट्रॅफिक कंट्रोलरच्या रेंजमध्ये असतो आणि त्यांच्या सर्व गोष्टींना फॉलो करणे हे पायलट्ससाठी बंधनकारक असते. पण मित्रांनो, सुरुवातीला असं काहीच नव्हतं. आधीच्या काळामध्ये विमाने रस्ता लक्षात ठेवण्यासाठी जमीन, रेल्वे लाईन, डोंगर इत्यादी गोष्टींची मदत घ्यायचे. परंतु जेव्हा या कॉन्सेप्ट्सने चांगले रिझल्ट दिले नाही त्यावेळेस अमेरिकेने मोठमोठे ॲरो वापरायला सुरुवात केली. त्या दिवसात जमिनीवरती मोठे मोठे बाण काढले जायचे. हे बाण एवढे मोठे असायचे की आकाशातून देखील सहज पाहता येतील. परंतु येथेही एक प्रॉब्लेम असा होता की हे बाण रात्रीच्या वेळी दिसत नसत. पण आता तुम्ही विचार करा की फक्त बाणांच्या जोरावर एवढी हेवी फ्लाईट फोर्स कशी चालवता येऊ शकते आणि म्हणूनच वेळेबरोबर ही सिस्टम अपग्रेड करण्यात आली आणि त्यानंतर रेडिओ रडार वापरण्यात येऊ लागले. त्याचबरोबर या रस्त्यांची संपूर्ण जबाबदारी ही फक्त पायलट्सची नसायची, तर हे काम आता ATC म्हणजे एअर ट्रॅफिक कंट्रोलरला देण्यात आले. हे एअर ट्रॅफिक कंट्रोलर रडारच्या मदतीने पायलट्सला विमान किती उंचीवर उडवायचे आहे आणि कोणत्या दिशेने न्यायचे आहे हे सतत सांगत असतात. मित्रांनो, हे रडार्स रेडिओ वेव्सच्या माध्यमातून विमानांचा शोध घेतात. या रडारमधून रेडिओ वेव्स सोडल्या जातात ज्या विमानांना स्पर्श करून परत माघारी येतात. या वेव्सला जायला आणि यायला जेवढा वेळ लागतो त्याला कॅल्क्युलेट करून त्या विमानाचे लोकेशन ट्रॅक केले जाते. या रडारमध्ये antenna duplexer, transmitter, phase lock loop म्हणजे PLL आणि रिसिव्हर लावलेला असतो. यामध्ये जो ट्रान्समीटर लावलेला असतो त्यामधून प्रत्येक सेकंदाला रेडिओ वेव्स निघत असतात, ज्या यावेळेस इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशनच्या स्वरूपात असतात आणि म्हणूनच या वेव्सचा स्पीड लाईटच्या स्पीड एवढा असतो.
जेव्हा ट्रान्समीटर या इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्सला सोडतो त्यावेळेस रिसिव्हर त्याला कॅच करतो आणि एक मॅप डिझाईन करून रडारच्या डिस्प्लेवर दाखवतो. आणि यामुळेच आपल्याला हे देखील समजते की कोणते विमान कोणत्या स्पीडने उडत आहे आणि किती वेळात जमिनीवर लँड करणार आहे. या रडारची रेंज खूप जास्त असते आणि म्हणूनच हजारो किलोमीटर लांब असलेल्या या रडारला विमानाचे लोकेशन, स्पीड आणि किती उंचीवर हे विमान उडत आहे हे इझिली समजते. आता जर पायलट्स आणि कोऑर्डिनेशन सेंटरबद्दल बोलायचं झालं तर 1951 पासून जेव्हा विमानांची ये-जा वाढायला लागली त्यावेळेस ICAO म्हणजे इंटरनॅशनल सिव्हिल ॲव्हिएशन ऑर्गनायझेशनने असे ठरवले की विमान यात्रेशी संबंधित सर्व गोष्टी बोलण्यासाठी इंग्रजी भाषेचाच वापर केला पाहिजे. आता तुम्हाला प्रश्न असा पडला असेल की फक्त इंग्रजी भाषाच का? तर मित्रांनो, त्यावेळेस अमेरिका आणि UKमध्ये सर्वात जास्त विमाने बनत होती आणि साहजिकच यात्रा करणारे देखील याच देशाचे नागरिक असायचे. इंग्रजी येथील प्रमुख भाषा असल्याकारणाने पुढे ही स्टँडर्ड भाषा म्हणून वापरण्यात येऊ लागली. परंतु मित्रांनो, ही नॉर्मल इंग्रजीपेक्षा वेगळी इंग्रजी असते. याला ॲव्हिएशन इंग्लिश लँग्वेज असे देखील म्हटले जाते. पायलट आणि ट्रॅफिक कंट्रोलर यांना संपर्क साधता यावा यासाठी IOCAने एक स्क्रिप्ट बनवली, ज्यामध्ये असे बरेचसे शब्द सामील करण्यात आले ज्याचा उपयोग करून कमीत कमी शब्दात देखील योग्य ते संभाषण करता येईल. याचं मुख्य कारण हे होतं की वेगवेगळ्या देशांमध्ये इंग्रजी भाषेचा उच्चार हा वेगवेगळा होता आणि म्हणूनच कन्फ्युजन टाळण्यासाठी या स्क्रिप्टचा वापर करण्यात येऊ लागला. म्हणजे जर विमानचालक एखाद्या आपत्कालीन परिस्थितीमध्ये असेल तर तो फक्त 3 शब्द बोलेल, ज्यामुळे कंट्रोल टॉवरला लगेच योग्य ती ॲक्शन घेता येईल. यांचं प्रोनाऊन्सिएशन कितीही वेगळे असले तरीसुद्धा यांचे संभाषण एकमेकांपर्यंत व्यवस्थित पोहोचते. त्याचबरोबर फ्लाईट रूट बनवताना देखील बऱ्याच गोष्टींकडे लक्ष ठेवले जाते. हवाई मार्गाच्या रस्त्यांचा एक वेगळाच सायंटिफिक बेस असतो. जर येणाऱ्या मार्गामध्ये उंच डोंगर असतील तर तो मार्ग सहसा निवडला जात नाही, कारण कोणतीही दुर्घटना व्हायची शक्यता असते. तसेच तुम्ही ऐकले असेल की विमाने ही बर्मुडा ट्रायंगलवरून जात नाहीत. त्याचबरोबर असेच काही ठिकाणे असतात ज्यांना नो फ्लाय झोन म्हणून घोषित केले जाते, म्हणजेच या ठिकाणावरून विमाने उडू शकत नाही. उदाहरणार्थ पंतप्रधानांचे घर आणि विधानसभा भवन. बऱ्याच वेळा हे सेक्युरिटी कारणास्तव केले जाते. अजून एक महत्त्वाची गोष्ट जी आपल्या सगळ्यांना माहिती असायला हवी ती म्हणजे कोणताही देश त्यांच्या देशावरून उडणाऱ्या विमानांवर बंदी घालू शकतो. जसे की काही वर्षांपूर्वी पाकिस्तानने भारताच्या विमानांवर बंदी घातली होती, कारण भारताने एअर स्ट्राईक करून पाकिस्तानमध्ये हल्ला केला होता. तर मित्रांनो, फ्लाईट्स रूट्स आणि हवाई मार्गांची ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.